कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यात आज मान्सूनने जोरदार हजेरी लावल्यानं अनेक तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची नोंद झाली आहे. हवामान विभागाच्या नोंदणीनुसार जिल्ह्यातील एकूण पावसाची मात्रा ही तीनशे त्रेपन्न पूर्णांक दोन मिमी इतकी झाली असून सरासरी पावसाचं प्रमाण हे एकोणचाळीस पूर्णांक बावीस मिलीमीटर इतकं नोंदवलं गेलं आहे. दरम्यान रत्नागिरीमध्ये सर्वात जास्त म्हणजेच सत्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली असून चिपळूण तालुक्यात सर्वात कमी म्हणजे अकरा पूर्णांक चव्वेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. विशेषतः रत्नागिरी, लांजा आणि संगमेश्वर तालुक्यांमध्ये झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना उधाण येण्याची शक्यता असून स्थानिक प्रशासनानं सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. पावसाचा जोर असाच राहिल्यास शेती कामांना गती मिळण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं पुढील काही दिवसात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा दिला आहे. जिल्ह्यातील शेतकरी आणि नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचनांकडे लक्ष ठेवावे अशी सूचना प्रशासनाकडून करण्यात आली आहे.